तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी शहरात पोलिसांचा रूट मार्च. गणेश चतुर्थी व ईद ए मिलाद या सणात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, कुठेही अनुचित प्रकार घडू नये, हे सण आनंदमय व शांततेत पार पडावेत, यासाठी निपाणी पोलीस ठाण्यामार्फत शहराच्या प्रमुख मार्गावरून पथसंचलन रूट मार्च करण्यात आला. यावेळी निपाणी सर्कल स्थानकाचे C P I B S Talwar, शहर पोलीस स्थानकाचे पी एस आय कारजोळ, ग्रामीण पोलीस स्थानकाचे P S I Shivraj Naikwadi, Basaveshwar police स्थानकाचे P S I Ramesh Pawar, police head constable यांच्यासह राज्य राखीव दलाचे पोलीस कर्मचारी आदी यामध्ये सहभागी झाले होते.
March routing.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.